राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद धर्मराज बोराडे, एम बी बी एस, एम डी, D N B medicine. माझ्या पत्नी सौ डॉक्टर प्राजक्ता प्रमोद बोराडे, बी एम एस डी आर सी एच, स्त्रीरोगतज्ञ. आज दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती आम्ही डॉक्टर बोराडे हॉस्पिटलचा शुभारंभ करत आहोत. सर्वात प्रथम आज दसरा, विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही नव्याने घेऊन आलेल्या डॉक्टर बोराडे हॉस्पिटलमध्ये इथे मेडिसिन व स्त्रीरोगतज्ञ असे दोन विभाग चालणार आहेत. मेडिसिन विभागाअंतर्गत माझ्या अंडर अ, मधुमेह, रक्तदाब तसेच सर्पदंश, विषबाधा, फास घेतलेले पेशंट असू द्या किंवा अ, कोणत्याही आजाराचे, जनरल आजाराचे, सर्दी, खोकला, ताप म्हणलं तरी चालतील, अशा जनरल पेशंटचं पण निदान व उपचार हे माझ्या अंडर केले जाईल. माझ्या सुविद्य पत्नी डॉक्टर सौ प्राजक्ता प्रमोद बोराडे या अ, स्त्रीरोगतज्ञ असून या स्त्रीरोग विभागाचा प्रमुख आहेत व त्या डिलिव्हरी आणि अ, स्त्रीरोग, स्त्रियांचे आजार याबद्दल ते निदान व उपचार करतील. आज दसऱ्याच्या मुहूर्तावरती आम्ही कडलास रोड, सांगोला येथे डॉक्टर बोराडे हॉस्पिटल चालू करत आहोत. तरी आम्हाला खूप आनंद होत आहे की दोन हजार एकोणीस साली आजच दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती आम्ही महात्मा फुले चौक येथे डॉक्टर बोराडे डायग्नोस सेंटर चालू केलं होतं. या डॉक्टर बोराडे डायग्नोस सेंटरला रुग्णांचा उत्कृष्ट प्रतिरा प्रतिसाद आम्हाला भेटला आणि काही रुग्णांच्या आग्रहास्तव आम्हाला रुग्णसेवाही घडावी म्हणून दोन हजार बावीस साली मी अ, पुन्हा एकदा नीट पी जी सीट दिली. त्या नीट पी जीमार्फत मला गव्हर्नमेंटला राजस्थान येथे डुंगरपूरला श्री हरिदेव जोशी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज येथे ॲडमिशन मिळालं. दोन वर्षाच्या डी एन बी मेडिसिनचा अभ्यास करून मी आता पुन्हा माघारी आलेलो आहे व गेल्या सहा महिन्यापूर्वी मी सांगली येथे श्री सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशल हॉस्पिटलमधून सहा महिन्याचा अतिदक्षता विभाग म्हणजेच I C U विभागामध्ये काम केलेलं आहे. याच्यानंतर मी आता आजपासून इथे सांगोल्यामध्ये कडलास रोडला चोवीस तास अवेलेबल आहे व रुग्णांच्या सेवेस मी रुजू आहे. धन्यवाद.
मी डॉक्टर प्राजक्ता प्रमोद बोराडे. मी आणि माझे मिस्टर डॉक्टर प्रमोद बोराडे यांनी मी दोघांनी मिळून विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आमचं हॉस्पिटल ओपन केलेलं आहे. यामध्ये माझे मिस्टर प्रमोद बोराडे हे M D D N B medicine आहेत आणि मी आहेत, माझं बी एम एस डी आर सी एस झालेलं आहे. मी स्त्रीरोग निदान या ह्याच्यामध्ये याच्यामध्ये उपचार देणार आहे, निदान आणि उपचार देणार आहे. त्याच्यामध्ये स्त्रियांचे पाळीचे आजार किंवा काही लैंगिक लैंगिक समस्या असतील त्यांना किंवा आपल्या गरोदर स्त्रियांना जी रेग्युलर मंथली जी ट्रीटमेंट असेल ती देण्यात येईल.
I C.